नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडक्या kokani chedu. तर आज मी तुमका दाखवतलय आंब्याचा रायता कोकणात कसा बनवतो. तर चला बघूया. बघा मस्त हिरवेगार रायवळ आंबे. आणि झाले रायत्याचे आंबे सोलून?
होय होय झाले. आता फोडणीक फक्त घालूचे.
माझी बहीण पण आवश्यक सोलूक मदत करता आहे. बघा रायवळ आंबे.
आंबे सोलून झालेले असत. आता कोकणात कसा रायता बनवतात ह्या तुमका मी आता दाखवते, चला.
कळलेला असा आम्ही रायता बनवतो, या वाटच बघता आम्ही कधी फोडणीक घालतो त्याची. तर मंडळीनो, मी आज तुमका दाखवतलय कोकणात रायता कशा प्रकारे बनवला जाता. तर रायता बनवण्यासाठी मी घेतला लसूण, कढीपत्तो, जिरा, मोहरी, चवीक थोडासा गूळ, तशीच थोडीशी मिरची पावडर. आता या सगळा मी लालसर भाजून घेतलाय. आता या ढवळून घेतल्यावर मी मस्तपैकी त्याच्यात झाकण ठेवलेलं आहे 5 मिनिटं. त्याच्या आधी झाकण ठेवच्या आधी मी मगाशी सांगितलंय चवीक गूळ घालतो म्हणून, मी गूळ घातलाय. आता मी झाकण घालतो. रायता 5 मिनिटांनी झाकण काढल्यावर रटमटता. आता होत इला रायता बऱ्यापैकी. त्याच्यात मीठ घातल्या वाईट. तर आता मस्त या स्वादिष्ट असा रायता बनवून झालेला असा. तर मंडळीनो लवकर पटापट यावा खाव.